विद्यासागर कोचिंग क्लासेसचा यशो महोत्सव. राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत आरेज सय्यद राज्यात प्रथम. शिक्षण क्षेत्रात माळशिरस तालुक्याचा झेंडा पुन्हा एकदा उंचावलाय. विद्यासागर कोचिंग क्लासेसचा विद्यार्थी आरेज वाजिद सय्यद यानं राज्यस्तरीय अभिनव प्रज्ञाशोध परीक्षा 2025मध्ये राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल आरेज सय्यद याचा विद्यासागर कोचिंग क्लासेसतर्फे आयोजित गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री डॉक्टर मनोहर इनामदार, कार्डिओलॉजिस्ट, माननीय श्री अमोल फुले, मुख्याध्यापक, सदाशिवराव माने विद्यालय, अकलूज, नारायण शिरगावकर, DYSP, Akluj, Noor जहा शेख, मुख्याध्यापिका, सदाशिवराव माने विद्यालय प्राथमिक विभाग, अकलूज, माननीय श्री ॲडव्होकेट लखन कांबळे, कोषाध्यक्ष, प्रज्ञाशोध परीक्षा, पुणे, तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशांत भोसले, अध्यक्ष, विद्यासागर कोचिंग क्लासेस, माळीवाडी यांनी भूषवले. हा कार्यक्रम कृष्णप्रिया मल्टीपर्पज हॉल, संग्रामनगर, अकलूज इथं मोठ्या उत्साहात पार पडला. आरेज सय्यद याच्या या भव्य यशामुळं अकलूज व माळशिरस तालुक्याचा सन्मान संपूर्ण राज्यभर उंचावलाय. Talk18 मराठीच्या वतीनं आरेज सय्यद यास हार्दिक शुभेच्छा.